मला मराठी आलं तर तुम्हाला बरं वाटते ना, सर्वांना बरं वाटते ना. तर माझं कर्मभूमी माझं राहून मी मराठी नाही बोललो तर दुसऱ्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे, मला त्रास व्हायला पाहिजे.
विविध भूमिका साकारत बॉलिवूडमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारा अभिनेता म्हणजे Sunil Shetty. नुकतंच त्याने शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेतलं. यावेळी चक्क तो मराठीत बोलताना दिसला. मी मुंबईत राहतो, माझी जन्मभूमी कर्नाटक जरी असली तरी कर्मभूमी मुंबई आहे. प्रत्येक माणसाला कर्मभूमीची भाषा यायलाच हवी, असं सुनील शेट्टीने म्हटलंय.
हिंदी हमारी राष्ट्रभाषा है.
जी.
हर राज्य में, हर स्टेट में हिंदी पढ़ानी जरूर पढ़ानी चाहिए.
पढ़ानी चाहिए. और मेरा मानना यह है की मी मुंबईमध्ये राहतो, माझं कर्मभूमी जन्मभूमी कर्नाटक आहे, पण माझं कर्मभूमी मुंबई आहे. मला मराठी ना आला तर पण चालते, पण मला मराठी आलं तर तुम्हाला बरं वाटते ना, सर्वांना बरं वाटते ना. तर माझं कर्मभूमी माझं राहून मी मराठी नाही बोललो तर दुसऱ्यांना त्रास नाही व्हायला पाहिजे, मला त्रास व्हायला पाहिजे. मला वाटायला पाहिजे की नाही, मला मराठी शिकवायचं आहे आणि तसंच बोलायचं जसं तुम्ही लोक बोलता तेच.
सुनीलच्या या वक्तव्यामुळे सगळीकडेच त्याचं कौतुक करण्यात येतंय. दरम्यान Sunil Shetty लवकरच हेराफेरी 3 मधून प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या सिनेमात त्याच्यासोबत अभिनेता अक्षय कुमार आणि अभिनेते परेश रावल सुद्धा झळकणार आहेत. दरम्यान चाहते सुद्धा त्याच्या हेराफेरी 3 या सिनेमाची आतुरतेने वाट बघतायत. सुनीलच्या या आगामी सिनेमासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आणि मराठी भाषेविषयी सुनील शेट्टीने मांडलेल्या मताविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.